सुख में तेरे साथ चलेंगे, दुख में सब मुख मोड़ेंगे, दुनिया वाले तेरे बनकर तेरा ही दिल तोड़ेंगे, देते हैं भगवान को धोखा, इंसान को क्या छोड़ेंगे, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. बायको नांदायला येत नव्हती याच्यावरून मेहुणा आणि दाजी यांच्यामध्ये भांडण झालं. पण या भांडणामुळे त्या दाजीनं जे केलं ते अत्यंत भयंकर होतंच, पण नात्यांना काळीमा लावणारं होतं आणि समाजामध्ये अशा राक्षसी वृत्तीचे लोकही आहेत हे पुन्हा एकदा समोर आलेलं होतं. तारीख आहे 6 सप्टेंबर 2024. ठिकाण आहे अहमदनगर जिल्हा, त्या जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुका आहे. श्रीरामपूर तालुक्यामधलं श्रीरामपूर पोलीस आहेत, तर त्यांच्याकडे एक तक्रार दाखल होते. तर 3 वर्षाचा एक मुलगा जो आहे तो गायब झालेला होता, त्याचं अपहरण झालेलं होतं आणि ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी मुलाचा तपशील घेतला आणि तक्रार नोंदवून त्या मुलाला शोधायला सुरुवात केली. बेपत्ता झालेल्या 3 वर्षाच्या मुलाचं नाव होतं स्नेहदीप त्रिभुवन. स्नेहदीप हा 5 सप्टेंबरच्या संध्याकाळपासून बेपत्ता झालेला होता. घरच्यांनी गावामध्ये, नातेवाईकांकडे, मित्रमंडळींकडे सगळीकडे शोधलं होतं, मात्र त्याचा कुठेही तपास लागलेला नव्हता आणि त्यानंतर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता प्रश्न हा होता की एक 3 वर्षाचा अबोध बालक आहे, लहान बाळ आहे आणि त्या बाळाचं अपहरण कोण करेल, का करेल? सुरुवातीला पोलिसांनी घरातल्या सदस्य किंवा शेजारी पाजारी या सगळ्यांकडून माहिती घेतली. त्यानंतर काही संशयास्पद काय आहे का त्याच्याबद्दलचीही चौकशी केली होती आणि तपास चालू झालेला होता. मुलगा गायब होऊन 1 दिवस झाला, 2 दिवस झाले, 3-4 दिवस उलटले तरीही तपास चाललेला होता. आणि तपास जे अपहरण करता होता, ज्यानं अपहरण केलं होतं किंवा मुलगा गायब झाला होता, तर कोणी पैशासाठी किंवा आणखी कशासाठी काही केलं होतं का, पण तसा कोणाचा फोन पण आलेला नव्हता आणि मुलगा गायब झाला त्यामुळे घरचे सगळे काळजीमध्ये पडले होते, चिंतेमध्ये पडलेले होते. आणि याच काळामध्ये पोलिसांना त्या मुलाच्या वडिलांनी आपल्या दाजीवरती संशय आहे असं सांगितलेलं होतं, म्हणजे बहिणीच्या नवऱ्यावरती संशय व्यक्त केलेला होता. त्या बहिणीच्या नवऱ्याचं नाव होतं राहुल पोपट बोधक. वय साधारण 30 वर्षाचं होतं आणि हा वैजापूर तालुक्यातील चांदेगाव या भागामध्ये राहणारा होता. आणि संशयाचं कारण विचारलं तर राहुल बोधक हा आपल्या पत्नीला घेण्यासाठी सासरी आलेला होता आणि त्यावेळेस त्या पती पत्नीमध्ये आणि मेहुण्यामध्ये वाद झालेला होता आणि पत्नी जी आहे ती परत त्या सासरी गेलेली नाही, ती माहेरीच राहिली आणि त्यामुळे राहुलचं हा जो वाद झाला त्या वादातून मग या लोकांनी त्याच्यावरती संशय व्यक्त केला होता. आता त्यानंतर मग पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला होता, राहुलचा शोध सुरू केला होता, तो संशयित होता. आणि 9 सप्टेंबर 2024 रोजी पोलिसांनी मेहुण्याच्या संशयावरून दाजी राहुल बोधकला त्याच्याच गावातनं ताब्यात घेतलं. त्याच्याकडून कसून चौकशी केली, पोलिसी खाक्या दाखवला आणि दाजीनंच आपल्या मेहुण्याच्या 3 वर्षाच्या मुलाचं अपहरण केल्याचं कबूल केलं. इतकंच नाही तर त्या छोट्याशा बाळाचं अपहरण करून त्याची हत्या केल्याचं सुद्धा त्यानं कबूल केलेलं होतं. आणि ही धक्कादायक बाब ज्यावेळेस समजली त्यावेळेस विचार करा काय अवस्था त्या परिवाराची झाली असेल.
ही घटना नक्की कशी घडली होती तर चांदेगाव या ठिकाणचा राहुल याचं लग्न श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव या ठिकाणी राहणाऱ्या त्रिभुवन कुटुंबातील एका मुलीशी झालेलं होतं आणि काही काळ सुखानं आनंदाने सुरू होता. त्याच्यानंतर मात्र पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागले होते आणि पतीला अशी माहिती समोर येते की त्याला दारूचं व्यसन वगैरे होतं आणि त्याच्यामधून मग कौटुंबिक वाद वाढत होते, भांडणं वाढत होती आणि त्यामुळे पत्नी जी आहे ती तिच्या माहेरी राहायला निघून गेलेली होती. आता माहेरी तिच्या काही परिवारातली मंडळी, भाऊ बहिणी वगैरे त्यांचा परिवार अशा पद्धतीने इतरही काही सदस्य असा हा त्यांचा परिवार होता आणि या सगळ्यांनी त्या बहिणीला सामावून घेतलेलं होतं, तिला आधार दिलेला होता. आता पत्नी तिच्या माहेरी निघून गेली हे पाहिल्यानंतर राहुल अगोदर चिडलेला होता आणि त्यात तो पत्नी नांदायला येत नाही याच्यामुळे त्याला अजूनच राग आलेला होता. अनेक वेळा तो पत्नीकडे आलेला, तिला तिची समजूत घालण्याचा प्रयत्न तो करत होता, पण ती काय नांदायला तयार होत नव्हती. आणि याच्यामध्ये त्या पत्नीचा भाऊ म्हणजेच मयत छोटा मुलगा जो आहे त्याचे वडील आणि राहुल बोदक यांच्यामध्ये वाद व्हायला लागले होते आणि असंच काही काळ चाललेलं होतं. 3 सप्टेंबर 2024 रोजी राहुल बोदक पत्नीच्या माहेरी नायगावला आलेला होता. त्यानं पत्नीला समजावून सासरी चालण्याची विनंती केली होती, पण पत्नी काय ऐकायला तयार नव्हते आणि राहुल काही 1-2 दिवस तिथं राहिला आणि पत्नीची समजूत काढत होता, मात्र ती काही यायला तयार नव्हती. आणि पत्नीचा भाऊ जो आहे त्याच्याबरोबर ती म्हणजे दाजी आणि मेहुणा यांच्यामध्ये मग प्रचंड भांडण झालेलं होतं आणि याचाच राग राहुलला आलेला होता. आधीच पत्नी नांदायला येत नव्हती, त्याच्यामध्येच मेहुण्याबरोबर सुद्धा वाद झाल्यामुळे यानं त्याच्या मनामधला राक्षस जागा झाला आणि त्यानं एकदम वेगळ्या पद्धतीनं त्यानं तो निर्णय घेतला आणि या परिवाराला धडा शिकवायचं असं त्यानं ठरवलं. आणि 5 सप्टेंबर 2024 रोजी राहुलनं सासर नायगाव या ठिकाणावरून निघून जाण्याचं नाटक केलं. सगळ्यांना वाटलं की तो निघून गेलाय, पण त्याच्या मनामध्ये राक्षसी प्लॅन होता आणि तो तिथून त्यानं नंतर मेहुण्याच्या 3 वर्षाच्या मुलावरती त्यानं नजर ठेवली आणि 5 सप्टेंबरच्या संध्याकाळी त्यानं त्या मुलाचं अपहरण केलं आणि तो कुणाला कळायच्या आत त्या मुलाला घेऊन तो गावाकडे निघाला. वाटेमध्येच त्यानं त्याचा गळा आवळून हत्या केली आणि एका ठिकाणी मृतदेह टाकून दिला आणि तो त्याच्या गावी निघून गेला. त्यानंतर इकडं आता नायगावमध्ये मुलगा बेपत्ता झाला याच्याबद्दलची माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांमध्ये कळवण्यात आलेलं होतं आणि तक्रार दाखल करण्यात आली होती. अखेर मेहुण्यानं दाजीवरती संशय व्यक्त केला आणि हत्येचा उलगडा झालेला होता. पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलेलं होतं. मात्र अजूनही प्रश्न होता तो म्हणजे मुलाचा मृतदेह कुठं आहे, कारण अद्याप मुलाचा मृतदेह सापडलेला नव्हता. पोलिसांनी त्या राहुलकडे चौकशी केली. त्यानं पोलिसांना वेगवेगळे 2-3 दिवस तर असंच फिरवलं आणि वेगवेगळी माहिती, चुकीची माहिती तो देत होता. तपास भरकटवण्याचा प्रयत्न तो करत होता. पण 13 सप्टेंबर 2024 रोजी संभाजीनगरजवळचं वैजापूर तालुक्यातलं शिवूर नावाचं भाग आहे किंवा शिवूर नाव पोलीस ठाणं आहे, तर त्या पोलिसांना अशी माहिती मिळाली की एका अज्ञात बालकाचा मृतदेह एका शेतामध्ये आढळून आलेला आहे.
गारज हा जो भाग आहे त्या भागामधील कचरू सयाजी तुपे यांच्या शेतामध्ये संभाजीनगर मुंबई महामार्गालगत असलेल्या गट नंबर 67मधील मक्याच्या शेतात हा कुजलेला मृतदेह होता आणि त्या शेताच्या शेजारी, मक्याच्या शेताच्या शेजारी भेंडी तोडण्याचं काम चाललेलं होतं आणि त्यावेळेस त्या मक्याच्या शेतातनं दुर्गंधी येत होती म्हणून तिथं जाऊन बघितलं तर तिथं त्या मुलाचा मृतदेह आढळलेला होता. आणि नंतर शिऊर पोलिसांनी बेपत्ता मुलाची माहिती मागून घेतली आणि ही माहिती वैजापूर पोलिसांना देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मग या मृतदेहाची ओळख पटवली. हा मृतदेह स्नेहदीपचाच होता आणि त्याचं जागेवरच पोस्टमार्टम करण्यात आलं आणि नंतर बॉडी घरच्यांना देण्यात आली होती. म्हणजे बायको नांदायला येत नाही आणि मेहुण्यानं आपल्याबरोबर वाद घातला या रागातून एका निष्पाप बाळाची या ठिकाणी या नराधमानं हत्या केलेली आहे. हे ऐकताना सुद्धा मनाला वेदना होतात आणि अशा नराधमांना कायद्यानं कठोरातली कठोर अशी शिक्षा केली पाहिजे. म्हणजे पुन्हा असं एखाद्या छोट्या बाळाकडे नजर वर करून सुद्धा वाईट नजरेनं कोणी बघण्याची ताकद नाही झाली पाहिजे. इतका दरारा, अशी शिक्षा जर झाली तरच अशा घटना आपण रोखू शकतो. याच्याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि तुम्ही जर या भागातील असाल तर त्याबद्दलची तुमची म्हणजे त्याबद्दल तुम्हाला जर काही अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.